आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
मराठीत घ्यायचं. आज
मराठी, हिंदी.
मराठी हिंदी दोन्ही चालते. मराठी देऊ आपण.
जमते. हा जो महाबोधी विहार मुक्तीचं आंदोलन सुरू झालेलं आहे, याला आता किती दिवस झाले आणि एवढ्या दिवसामध्ये आतापर्यंत या स्थळाला कोणी कोणी भेट दिली आहे?
आत्तापर्यंत या ठिकाणी सर्वप्रथम सर्वांप्रती मंगलकामना. मी भंते राहुल बोधी या ठिकाणी नागपूर या ठिकाणी आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून सातत्यानं या संविधान चौकामध्ये नागपूरच्या आंदोलन धरणा चालू आहे. आजचा तेहतीसवा दिवस आहे. तर या ठिकाणी प्रशासनाच्या एकाही अधिकाऱ्यांना अजूनपर्यंत येऊन भेट दिलेली नाही. आज जवळजवळ तेहतीस दिवसामध्ये कंटिन्यू भिक्खू आणि भिक्खुनी संघ यांचं धरणा आंदोलन चालू आहे आणि उपासक उपासिका कार्यकर्ते या आंदोलनासाठी सातत्याने दररोज येतात, भरपूर संख्येनं येतात आणि दैनंदिन सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत दररोजचं आंदोलन चालतं आहे. ऊन वारा पाऊस भरपूर काही या ठिकाणी झालेला आहे. भंतेसुद्धा या ठिकाणी या आंदोलनामध्ये भरपूर पावसाने भिजून बिमारसुद्धा पडले होते, परंतु भिक्खू संघ भिक्खुनी संघ अजूनपर्यंत डगमगलेला नाही आणि या आंदोलनाला भेट आतापर्यंत
सामाजिक संघटनेने आतापर्यंत कोणत्या कोणत्या सामाजिक संघटनेने भेट दिलेली आहे?
जवळजवळ पाच ते सहा संघटना या ठिकाणी आलेल्या आहेत. हे आंदोलन the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा तथा समता सैनिक दल आणि महिला सशक्तीकरण संघ व ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम अन्य संघटनेच्या वतीने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि या संघ या ठिकाणी बॅनरसुद्धा भरपूर लावले आहेत. तर माझी वैयक्तिक शहा भिक्खू या नात्याने एक सर्वच आंदोलनकारी भिक्खू आणि वेगवेगळ्या संघटना यांच्याप्रती एवढीच अपेक्षा आहे की आपापले हे वेगवेगळ्या संघटनेच्या वतीने वेगवेगळ्या संघटना, बौद्ध उपासक उपासिका, भिक्खूमधील गट तट वेगवेगळे आहेत, ह्या सर्वांनी एका जीवाने लढाई लढली तर फार बरं होईल. कारण या आंदोलनामधून मी सातत्याने या आंदोलनात प्रामुख्याने पहिल्या दिवसापासून हजर आहे आणि दोन दिवसीय पंचवीस आणि सव्वीस धरणा आंदोलन दिल्ली येथे जंतर मंतर मैदानावर झालेलं आहे आणि आंबेडकर भवन इथे झालेलं आहे. त्या आंदोलनाला आकाशजी लामा उपस्थित होते. त्यासुद्धा ठिकाणी मी त्या आंदोलनात दोन दिवसीय आंदोलनासाठी गेलेलो होतो. परंतु मला एवढं जाणवलं की आपापले पक्ष, आपापले गट, वेगवेगळ्या संघटना, भिक्खूंच्या संघटना, वेगवेगळ्या संस्था या संस्थेच्या वतीने जे आपण या आंदोलनामध्ये समर्थन देत आहोत, पाठिंबा देत आहोत, तेवढं करण्यापेक्षा आपण सर्वांनी भिक्खू भिक्खुनी संघ, उपासक उपासिका, वेगवेगळ्या संघटना एका जागी येऊन एका ठिकाणी हक्काचा लढा जर दिला तर हे आंदोलन यशस्वी होईल ही समर्थपणे मी सांगू शकतो. कारण आत्तापर्यंत बारा फेब्रुवारी फेब्रुवारीपासून तर आत्तापर्यंत जवळजवळ सहा महिने होत आलेले आहेत. प्रशासनाचं, बिहार सरकारचं, केंद्र सरकारचं या आंदोलनाकडे लक्ष राहिलेलं नाही आहे, त्यांनी दिलेलं नाही आहे. त्यासाठी दिनांक चार तारखेला, उद्याच्या चार तारखेला या ठिकाणी नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येत आहे. त्यासाठी सर्व बौद्ध उपासक उपासिका संघटना, भिक्खुनी संघ, भिक्खू संघ, नागपूर येथील ऑल भारतातील सर्वांना मी सर्वांप्रती अपेक्षा व्यक्त करतो की या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. कारण भारतातल्या भारत सरकारच्या, बिहार सरकारच्या या डोक्यात घालण्यासाठी, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी धडक मोर्चा जात आहे. त्या त्यांना निदर्शन देण्यासाठी आपण तत्पर राहण्यासाठी सर्वांनीच या चार तारखेच्या आंदोलनात सहभागी व्हावं. कारण हे
आता चार तारखेला जो धडक मोर्चा आहे, या आंदोलनामध्ये भिक्षू संघ, उपासक उपासिका, सामाजिक संस्था आणि राजकीय पार्ट्यांना सुद्धा तुम्ही आमंत्रित करतात काय?
हो सर्वांनी हो सर्वांनीच यायचं आहे. आपण विषय काढला राजकीय पार्ट्यांचा, तर त्या ठिकाणी मी एक शब्द सांगू शकतो की सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना माझी मंगलकामना प्रथम देतोय आणि त्यांना एक प्रश्न करतोय की आपण ज्या पक्षात काम करत आहात, उपासक उपासिकांसाठी ज्या पक्षात काम करत असाल तो पक्ष कोणताही असेल, त्या पक्ष प्रमुखांना एवढाच प्रश्न करा की तुमची भूमिका महाबोधी महाविहार यासाठी तुमची काय आहे आणि तो पक्ष प्रमुख जो कोणी असेल तो एक्स वाय झेड प्रत्येकालाच प्रश्न आहे की तो पक्षप्रमुख काय भूमिका ठेवतोय आणि त्याची भूमिका याप्रती नसेल तर त्यांनी त्या उपासकांनी त्यांना मला काय म्हणायचं आहे हे तुम्ही समजून घ्या. त्यांनी त्यांच्याप्रती काय भूमिका ठेवावी आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा घ्यावी आणि तो पक्षामध्ये राहावा की नाही राहावा हे त्यांनी स्वतः ठरवायचं आहे. कारण महाबोधी महाविहार बौद्धांची धरोहर, त्या ठिकाणची बौद्धांची कर्मभूमी, ध्यानभूमी, बौद्धांचं अस्तित्व निर्माण करणारी भूमी, बौद्धांसाठी काहीतरी वेगळे आगळं मार्गदर्शन करणारी भूमी, त्या बौद्ध गयेकडं लक्ष जर दिलं, त्यांचा डोक्यात जर विचार घेतला, तो विचार जर केला तर बौद्धांसाठी एक वेगळं वेगळं आगळं अस्तित्व आहे याची जाण ठेवून त्यांनी त्या पक्षात काम करावं, अन्यथा तो पक्ष त्यांनी सोडून द्यावा, हीच भूमिका या ठिकाणी मी ठाम मांडेन.
म्हणजे आतापर्यंत आपल्या ज्या आंबेडकरी विचारधारेच्या पार्ट्या आहेत त्या पार्ट्यांपैकी किती पार्ट्यांच्या पदाधिकाऱ्यांनी या पक्षप्रमुखांनी या आंदोलनाला भेट दिलेली आहे?
या तर आंदोलनाला एकाही पक्ष प्रमुखांनी भेट दिलेली नाही, एकाही, एवढं मी ठामपणे सांगू शकतो. महाबोधी महाविहार येथे बारा फेब्रुवारीपासून जे धरणं चालू आहे त्या धरणा आंदोलनाला आदरणीय Bhimrao Yashwantrao Ambedkar the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्य अध्यक्ष यांनी भेट दिलेली आहे. या ठिकाणी मी सक्षमपणाने सांगू शकतो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार यांनी वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष जे बाळासाहेब आंबेडकर आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी महाबोधी महाविहारासाठी आदरणीय सुजातदादा
जी फक्त नागपूरचं सांगा, इथल्या धरणाचं सांगा.
इथल्या मी हे सांगतोय ना, सुजात आंबेडकरांनी सुद्धा बौद्धगया येथे भेट दिलेली आहे. या नागपूरच्या स्थळाला जसं की दिनांक एक जुलै पासून तर आतापर्यंत एकाही सा या ठिकाणी राजकीय पक्षाने भेट दिलेली नाही, परंतु एका दिवशी आ, या ठिकाणी एकतीस तारखेला नितीन भाऊजी राऊत हे या ठिकाणी आलेले आहेत. सामाजिक कार्यकर्ते भरपूर आले, परंतु ते एक एक समाजाचं कार्यकर्ता, हे पक्षाचा नेता या ठिकाणी तो एक येऊन गेलेला आहे, इतरत्र कोणी आलेलं नाही.
पाच तारखेला आणखी कोर्टामध्ये तारीख आहे, निकाल आहे, पण पाच तारखेच्या अगोदर चार तारखेला तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढणार आहात.
हा
काय उद्देश काय आहे?
उद्देश एवढाच आहे की महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे, बी टी ॲक्ट रद्द झाली पाहिजे. ब्राह्मण पंडितांच्या हातून जे ब्राह्मण पंडित त्या ठिकाणी बसलेले आहेत ते बुद्धांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार हे तिथून होत नाही आहे. एवढाच मुद्दा आहे. बौद्धांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी बौद्धांचं स्थळ बौद्धांच्या ताब्यात देणं ही काळाची गरज आहे. कारण आत्तापर्यंत एकशे चौतीस वर्ष पूर्ण झाले आहेत, बौद्धांचा प्रचार आणि प्रसार होते नाही. त्या ठिकाणी इतर बाहेर देशातून दान येते आहे, तिथे त्या ठिकाणी जी सुविधा सुख सुविधा पाहिजेत त्या सुविधा नाही आहेत. त्या ठिकाणी सभागृह नाही आहे, त्या ठिकाणी वेगवेगळ्या जे सुविधा लागते मानवासाठी ती सुविधा नाही आहे. जगातून लोक त्या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी कोणतंही काही केलेलं नाही. हे सगळा जो दान निधी येतोय तो त्या ठिकाणची जी समिती आहे, ब्राह्मण आहेत, जे पंडित लोक आहेत, त्या ठिकाणचा कलेक्टर आहे, हे सर्व मिळून हडप करत आहेत. म्हणून बौद्धांचा विचार आणि प्रचार प्रसार व्हावा. जगाला बुद्धांच्या विचाराची गरज आहे. जगाला बुद्धांनी असा विचार दिला आहे की युद्ध नको, बुद्ध पाहिजे, शांततेच्या मार्गाने प्रत्येक गोष्टीमधला मार्ग निघतोय. हा विचार पेरण्यासाठी त्या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक, भिक्खू भिक्खुनी संघ, बौद्ध उपासक उपासिका तत्पर आहेत, विद्वान आहेत. परंतु त्या ठिकाणी बौद्धांची धरोहर बौद्धांच्या ताब्यात द्यावं, बी टी ॲक्ट रद्द करावी आणि एवढीच मागणी आहे. विशेषतः सांगायचं म्हणजे या ठिकाणची नागपूरची दीक्षाभूमी, त्या ठिकाणचं सौंदर्यीकरण रुकलेलं आहे. बे एक जुलै दोन हजार चोवीसला ज्या ठिकाणी पार्किंगचा खड्डा होता तो बुजवण्यासाठी त्या ठिकाणी आंदोलन होऊ घातलं आहे. फक्त खड्डा बुजवण्यासाठी आंदोलन होतं, सुशोभीकरणाचं सौंदर्यीकरणाचं आंदोलन नव्हतं. त्या ठिकाणी एवढंच करायचं आहे की जे खड्डा होता तो लढा होता, तो लढला, उपासक उपासिकांनी भिक्खूसुद्धा आले होते, त्या ठिकाणी तो लढा संपला, परंतु सौंदर्यीकरण अजून काय करत नाही आहे आजपर्यंत. आज पाहता दीक्षाभूमीचा चौभोवताल जवळजवळ तीस ते चाळीस फुटाचा असं अंतर ठेवून ताडपत्रीने झाकलेला आहे. त्याच्या खाली नेमकं पाणी गळतंय का, त्याच्या खाली नेमकं काय होतंय हे कळायला मार्ग नाही. त्या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक उपासिकांना, भिक्खू संघांना मी म्हणेल की आपण वेगवेगळे जोपर्यंत आहोत तोपर्यंत ही लढाई अधुरीच राहणार आहे. त्या ठिकाणचा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे, तो मुद्दा सुद्धा आपण या मीडियाच्या माध्यमातून आपण प्रसारित करावा.
म्हणजे चार चार तारखेला जो आता आंदो जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा आहे त्यासाठी एक शेवटचं काय आव्हान कराल सगळ्यांना तुम्ही?
शेवटचं आव्हान एवढंच करेल मी की सर्व बौद्ध उपासक उपासिका भिक्खू भिक्खुनी संघ आपण वेगवेगळ्या विहारात आहात, तिथून या आंदोलनाला यायचं आहे. सगळ्या सरकारचं लक्ष, बिहार सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं, केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन चालू असून तुमचं लक्ष कुठं आहे? हे हक्क आणि अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसामध्ये जे संविधान लिहिलं, प्रत्येक माणूस हक्कासाठी लढतो आहे.
चार तारखेचं म्हणजे चार तारखेसाठी काय आव्हान कराल?
हा चार तारखेसाठीच आपण या ठिकाणी येऊन या
किती वाजता इथं यायचं आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती किती वाजता तुम्ही जाणार आहात?
दोन वाजता
बारा वाजतापासून
नाही, दोन वाजता
या ठिकाणी जमा व्हायचं आहे संविधान चौकामध्ये आणि त्या ठिकाणी दोन वाजता मोर्चा निघणार आहे,
समता समता मोर्चा
समता मोर्चा निघणार आहे. तर त्या ठिकाणी आपण सर्वांनीच या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे, एवढीच सर्वांकडून अपेक्षा करतो.
नागपूरकरांना आम्ही आवाहन करतो.
नागपूरकरांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, एवढीच अपेक्षा करतो. सर्वांप्रती मंगल कामना करतो. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.